तुम्ही सरकार दहा पेटे वीस त्यांच्या पिढ्या जगवणार आणि आमची एक पिढी मरायला, ह्याचा विचार करा की तुम्ही. आमची बारा एकर भावाभावातली जमीन आहे, त्यातली एक काकरी राहत नाही आम्हाला. आम्ही जगणार कशावर? आम्ही आता दगड धोंडा इचून जरा जराच पिकवत आमच्या पोरासनी शिकवलं, ते बी एम I D C नाही, सरकार जॉब नाही आमच्या मराठा लोकांना. आणि आम्ही हाय बी विकून का आमची पोरं चैन्या करून फिरून जात काय हो?
मला शक्तिपीठ व्हायला नको आहे बाळ. माझी मुलं लहान लहान आहेत, नातवंड. मुलगा नाही, नवरा नाही म्हटलं त्या नातवंडाची मी कशानं जतन करायची हे तुमचं शक्तिपीठ झालं तर. आणि हे मुलं मोठी आहेत, काहीतरी प्रगती करतील अशी पण नाहीत नाही अजून.
छोटी छोटी नातवंड आहे.
होय, एक सातवीला आहे, एक पहिलीला आहे. पीक काढले, रानातच घातले आणि काढ रानं डेव्हलप झाली तर पुढं पोरासनी चांगलं होईल. तर पोरासनी चांगलं कुठलं होते तर आले तिथं हे खा घाला घालायला.
मावशी.
कुठलं नेतं नाही आणि कोण नाही बघा. निवडून येऊस तर सगळं नेतं, सगळं पुढारी सांगतात की तिकडं अहवाल आले, तिकडं ते हे निघाले की रद्द झालाय रस्ता, हे झाले, निवडून आले खुर्च्या त्याच निघावल्या बास.
शक्तिपीठ महामार्ग जर रद्द झाला तर हत्तीवरून मिरवणूक काढण्याची आमच्या शेतकऱ्यांची ताकद आहे. हत्तीवरून कोणा मिरवणूक काढतो मुख्यमंत्र्यांची तो कोल्हापुरात, त्यांनी शक्तिपीठ रद्द करावा. मुख्यमंत्री साहेब ज्यावेळी कोल्हापुरात येतात तेव्हा ते समर्थनार्थ त्यांना भेटू देतात आणि आम्ही ज्यावेळी Eknath Shinde असताना आम्ही ज्यावेळी भेटायला गेलो त्यावेळी आम्हाला अक्षरशः पोलिसांनी अ, डांबून ठेवल्यागत केलं.
हा, दाबून ठेवलं होतं. काळी कसदार उपजाऊ जमीन, या जमिनीत आजच्या घडीला सोनं पिकतंय. मात्र यातूनच आता शक्तिपीठ जाणार आहे. राज्य सरकारनं याबद्दलची ध्येयधोरणं हालचाली सुरू केलेल्या आहेत.
तुम्ही सरकार दहा पेटे वीस त्यांच्या पिढ्या जगवणार आणि आमची एक पिढी मरायला, ह्याचा विचार करा की तुम्ही. आमची बारा एकर भावाभावातली जमीन आहे, त्यातली एक काकरी राहत नाही आम्हाला. आम्ही जगणार कशावर? आका एक काकरी राहत नाही आम्हाला.
बारा एकर मधली एक
आम्ही आता दगड धोंडा इचून जरा जराच पिकवत आमच्या पोरासनी शिकवलं, ते बी एम I D C नाही, सरकार जॉब नाही आमच्या मराठा लोकांना. आणि आम्ही हाय बी विकून का आमची पोरं चैन्या करून फिरून जात काय हो? आणि इथनं पुढली पिढी कशाने जगायची ती? काळमवाडीला गेलं तीन एकर, काय तर पाण्याची सोय झाली, हे चार पिढ्या जगल्या. आता इथून पुढे हे बी नेल्यानंतर आम्ही काय खाणार? आणि मुलं बाळं कुठं राहायची? हां, बारा एकर जमीन जाते आणि बाहेर आमची एक काकरीसुद्धा कुठं नाही, एक गुंठा.
बारा एकर जमीन मावशी जाते. बरं, ती काय पिकाऊ आहे का कशी आहे का काय?
सर्व आता आम्ही पिकाव केलेले, दगड धोंडा इथून विहिरी काढून आता पिकाव केलेले.
मावशी डोळ्यात पाणी आहे तुमच्या, काय तुम्हाला एवढं का वाईट वाटतंय?
मला शक्तिपीठ व्हायला नको आहे बाळ. माझी मुलं लहान लहान आहेत, नातवंड. मुलगा नाही, नवरा नाही म्हटलं त्या नातवंडाची मी कशानं जतन करायची हे तुमचं शक्तिपीठ झालं तर. हैराण ते पण जायचं म्हटल्यावर काय करायचं त्या पिढीनं. आणि हे मुलं मोठी आहेत, काहीतरी प्रगती करतील अशी पण नाहीत नाही अजून.
छोटी छोटी नातवंड आहे
होय, एक सातवीला आहे, एक पहिलीला आहे.
आणि जगायचं साधन एक शेती.
एक शेतीच.
नाही तुमच्याकडे दुसरा
इथनं मागं आम्ही काय केलं, काळवाडीला पाणी आले, कॅनवेलला पाणी आले, रानातली पीक काढले, रानातच घातले. आणि काढ रानं डेव्हलप झाली तर पुढं पोरासनी चांगलं होईल. तर पोरासनी चांगलं कुठलं होते तर आले तिथं हे खा घाला घालायला. पोरांचा तर विचारच नाही.
काय सांगणार आहे त्या नेत्यांनी, काय सांगणार आहे मावशी तू?
कुठलं नेतं नाही आणि कोण नाही बघा. निवडून येऊस तर सगळं नेतं, सगळं पुढारी सांगतात की तिकडं अहवाल आले, तिकडं ते हे निघाले की रद्द झालाय रस्ता, हे झाले. निवडून आलं खुर्च्या त्याच निघावल्या बास, त्यांचा रद्द बी झाला नाही आणि काय नाही. आणि हाय तसं चालू आहे त्यांचं की शक्तिपीठ हे होणारच. अरे कशासाठी होणार?
काही वर्षांपूर्वी पती गेले, त्याच्यानंतर काही वर्षानं मुलगा गेला, लहान लहान नातू आहेत आणि जगण्याचं साधन फक्त शेती आहे. मग आम्ही जगायचं का मरायचं? जगायचं तर कसं जगायचं? तुम्ही शक्तिपीठात सगळी शेती जग घेणार आहे, असा साधा सरळ प्रश्न मावशीने केला आहे. प्रश्नाचं उत्तर माझ्याकडं नाही, तुमच्याकडं आहे का? असेल तर कमेंटमध्ये सांगा. शेतकरी शक्तिपीठ होऊ देणार नाही ह्या भावनेतनं आता हे खेबोड्याच्या शेतकऱ्यांशी आपली चर्चा झाली. आतापर्यंत आपण बामणीच्या शेतकऱ्यांशी बोललो, खेबोड्यातल्या शेतकऱ्यांशी बोललो. साधारण यामध्ये साडेपाचशे ते साडेपाचशे एकर जमीन जाते. एका टोल नाक्याला दोन ते अडीच किलोमीटर पन्नास ते साठ एकर जमीन जाणार असं इथल्या शेतकऱ्यांनी सांगितलंय. कशासाठी आहे आमच्या पोटावरनं हा शक्तिपीठ? कशासाठी? आमच्या पिढ्या या शक्तिपीठासाठी नाही तर त्या जगायसाठी धडपडत आहेत. त्यामुळे शक्तिपीठ रद्द करा असं प्रांजळ मत इथल्या शेतकऱ्यांचं आहे.
शक्तिपीठ महामार्ग जर रद्द झाला तर हत्तीवरून मिरवणूक काढण्याची आमच्या शेतकऱ्यांची ताकद आहे. हत्तीवरून कोणा मिरवणूक काढतो मुख्यमंत्र्यांची तो कोल्हापुरात, त्यांनी शक्तिपीठ रद्द करावा, एवढंच आमच्या शेतकऱ्यांच्याकडे एक म्हणणं आहे. आम्ही जवळपास दीड ते दोन वर्ष झाले यासाठी संघर्ष करत आहोत. कधीही कोणीही एकही बोलला नाही. आणि आता शहरातले आमदार येऊन बोलतायत की शेतकऱ्यांचं समर्थन आहे. दीड वर्ष कुठं झोपला होता का तुम्ही? काय केलं तुम्ही दीड वर्ष मग आत्तापर्यंत? दीड वर्षात म्हणजे आम्ही खुळीच, तुम्ही शाणी झाला का लगेच? यांना ग्राउंड लेवलला शेतकऱ्याचा विचारा जरा काहीतरी. मुख्यमंत्री साहेब ज्यावेळी कोल्हापुरात येतात तेव्हा ते समर्थनार्थ त्यांना भेटू देतात. आणि आम्ही ज्यावेळी Eknath Shinde असताना आम्ही ज्यावेळी भेटायला गेलो त्यावेळी आम्हाला अक्षरशः पोलिसांनी डांबून ठेवल्यागत केलं, अजिबात लावून दिलं नाही. त्यावेळी सातच शेतकरी जावा म्हणले आणि आता तुम्हाला हजार शेतकरी भेटले. हा कुठला न्याय आहे तुमचा?
मग त्यातलं समर्थन एकही नव्हता, म्हणजे शेती करणारा एकही नव्हता.
हा एकही हा दोघ जण होती, त्याचं पन्नास एकर त्या कोणते आहेत ते दौलतराव जाधव, त्यांचं पन्नास एकर जमीन आहे. त्यांना काय नाही हो. आमच्या गरीब शेतकऱ्यांनी काय खायचं इथनं पुढं? पूर्ण जमीन उद्ध्वस्त उद्ध्वस्त केलं आहे आमचं सगळं शेतकऱ्यांचं.
ग्राउंड लेवलवर येऊन त्यांनी बघावं.
आत्ता आम्ही जवळपास आत्ता आमची शेती पिका लागली हो. याआधी पूर्ण माळ होता, आत्ता जस्ट मला वाटतं एक का कॅनॉल, आणि हे नाही सांगतो, कॅनॉलला आता आमच्या प्रत्येकाच्या जवळपास जमिनी गेलेल्या आहेत, कॅनॉलला पुनर्वसनला गेल्यात. आता ह्या आणि जाऊन द्यात, म्हणजे तुम्ही सगळेच काढून घ्या ना.
आमच्या गावातच म्हणजे
आम्हाला तुम्ही लाचार करून ठेवणार असाल पंधराशे रुपये देऊन तर तसं सांगा डायरेक्ट. म्हणजे आम्हाला लाचारच करायचा प्रश्न चालू आहे यांचा, फक्त बाकीचं काहीच नाही यांच्याकडे. फक्त शेतकरी हा लाचार झाला पाहिजे. जर आम्हीच नाही शेतकऱ्यांनी पिकवलं तर तुम्ही रोड चाटत बसणार आहात का? काय खाणार आहात नंतरनं? शेतीत नाही पिकलं तर तुम्हाला काय मिळणार आहे? ते तिथं बोलून तिथं ए सीमध्ये बसून बोलतात, इथं या उन्हात येऊन बसा, मग कळेल तुम्हाला की काय असतो शेतकरी. ज्यावेळी घाम पडतो त्यावेळी कळतो शेतकरी म्हणजे काय आहे.
शेतीची व्याख्या एसीत बसून करू नका.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.